जे लोक श्री गजानन महाराजांची पूजा करतात त्यांच्या घरात फोटो फ्रेमच्या रूपात किंवा मूर्तीच्या रूपामध्ये गजानन महाराज हे असतातच असतात. जर तुमच्याकडे फोटो फ्रेम असेल तर तुम्ही फक्त ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, परंतु जर तुमच्याकडे मूर्ती स्वरूपात गजानन महाराज असतील तर तुम्ही त्यांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि हे जरी तुम्हाला नाही जमलं नसेल फोटो फ्रेम किंवा मूर्ती, तर तुम्ही एखादी सुपारी गजानन महाराजांच्या नावाने नक्कीच पूजू शकता. कारण आपल्याला माहीत आहे की गजानन महाराज हे दुसरे तिसरे कोणी नसून भगवान श्री गणेशांचा अवतार आहे आणि गणपती बाप्पा म्हणजे सगळ्या देवांचे आराध्य दैवत किंवा कुठलीही पूजा असली तरी सगळ्यात पहिला मान हा आपण गणपती बाप्पांना देत असतो आणि सुपारीच्या रूपात आपण गणपती बाप्पांना पूजत असतो. त्यामुळे तुम्ही सुपारीची पूजा केली तरी चालणार आहे. तुम्ही काय पुजताय याला महत्त्व नाही, ते किती मनोभावे पुजताय याला महत्त्व आहे. जर तुमच्याकडे गजानन महाराजांची मूर्ती असेल किंवा तुम्ही जर सुपारी म्हणून मूर्तीपूजन करत असाल गजानन महाराजांचे, तर सगळ्यात पहिलं तर साध्या पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि आज प्रकट दिन आहे त्यामुळे विशेष अशी सेवा झालीच पाहिजे, त्यामुळे पंचामृताने सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर पुन्हा साध्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि संपूर्ण अभिषेक होईस्तोवर आपण त्यांचा जो मंत्र आहे गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते ह्याचं अखंड नामस्मरण करायचं आहे. अशा प्रकारे अभिषेक झाल्यानंतर आपण ती मूर्ती असो किंवा सुपारी असो ही स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि नंतर तिची प्राणप्रतिष्ठापना करायची आहे. म्हणजेच काय तर कुठल्याही एखाद्या धान्याची रास मांडायची आहे आणि त्या मूर्तीला आपण आसन द्यायचं आहे आणि त्यावरती ती सुपारी किंवा मूर्ती आहे ती ठेवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे छोटासा पाट किंवा चौरंग असेल तर तुम्ही त्याच्यावर देखील ठेवू शकता किंवा नाहीच जमलं काही तर साधी आपली धान्याची रास आहे ती घालायची आहे आणि त्याच्यावरती ती मूर्ती ठेवून द्यायची आहे. मूर्ती ठेवून दिल्यानंतर लगेचच हळद, कुंकू, अक्षता, फुले हे वाहून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे अष्टगंध देखील लावून घ्यायचा आहे किंवा केशराचा टिळा देखील लावून घ्यायचा आहे. आपल्याला माहीत आहे की हे गणपती बाप्पांचं रूप आहे, त्यामुळे तुम्ही यांना श्री गजानन महाराजांना लाल रंगाची फुले, विशेष करून जास्वंदीचं फूल वाहिलं तर ते अत्यंत प्रिय असं आहे. त्यामुळे कुठलंही लाल रंगाचं फूल असो किंवा जास्वंदीचं फूल असो, हे एकतरी फूल गजानन महाराजांच्या चरणी नक्की व्हायचं आहे आजच्या दिवशी. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेथील वातावरण आणखीन प्रसन्न वाटावं असं जर वाटत असेल तर फुलांची सजावट असेल, रांगोळी असेल यांसारखे आपण जे काही वेगवेगळे प्रकार करत असतो ते करायचे आहे, जेणेकरून आपण जी मांडलेली पूजा आहे ती आणखीनच आकर्षक वाटेल. अशा पद्धतीने आपण साध्या सोप्या पद्धतीने शेगावच्या गजानन महाराजांची पूजा पाहिली. परंतु आता ज्यावेळेस पूजा होते त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे नैवेद्य. आणि याच दिवशी खूप सारे लोक पारायण देखील करतात.
आपण आता पारायणाविषयी थोडीफार माहिती पाहणार आहोत. श्री संत गजानन महाराज यांच्या जीवनावर आधारित श्री गजानन विजय ग्रंथ हा पवित्र ग्रंथ किंवा जी पोथी आहे त्याचं पारायण या दिवसा केलं जातं आणि या पारायणामध्ये एकूण 21 अध्याय आहे आणि संपूर्ण पारायण करायचं म्हटलं तुम्ही 7 दिवसाचं पारायण करू शकता, 3 दिवसाचं पारायण करू शकता किंवा 1 दिवसाचं देखील पारायण करू शकता. तुमच्या वेळेनुसार आणि तुमच्या हिशोबानुसार जसं तुम्हाला जमणार आहे तसं, परंतु वर्षातून एकदा का होईना परंतु ही पोथी वाचली गेली पाहिजे. आणि प्रकट दिनाच्या निमित्ताने खूप सारे भाविक भक्त ह्या ग्रंथाचं पारायण करतात. आपल्याला माहीत असेल की श्री गजानन विजय हा जो पवित्र ग्रंथ आहे याचे लेखक दासगणू आहेत आणि त्यांच्या या लेखणीतून जे काही गजानन महाराजांचे अवतार कार्य आहे, लोकांच्या उद्धारासाठी त्यांनी काय काय प्रयत्न केले आणि काय काय लीला करून दाखवल्या हे या ग्रंथामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे एकदा तरी हे पुस्तक वाचून पहा किंवा पोथी वाचून पहा, तुम्हाला गजानन महाराजांचं जे अवतार कार्य किती मोठं आहे त्याची जाणीव होईल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण नैवेद्य म्हणून काय दाखवायचं आहे. अगदी साधा सोपा असा गजानन महाराजांचा आवडता नैवेद्य आहे आणि प्रकट दिनाच्या दिवशी हाच नैवेद्य प्रामुख्याने महाराजांना दाखवला जातो. या नैवेद्याच्या थाळीमध्ये आपल्याला माहीत असेल की बेसन आणि भाकरी किंवा ज्याला झुणका भाकरी म्हणतो याला विशेष असा मान आहे. झुणका भाकरी असेल, त्यावरती लोण्याचा गोळा असेल ठेवलेला, कांद्याची पात असेल, हिरवी मिरची असेल, त्यानंतर हिरव्या मिरचीचा खरडा असेल. अशा पद्धतीने आपण एकदम साधी सोपी थाळी आहे जी आपल्याला नैवेद्यासाठी लागणार आहे आणि अगदी 1 तासाच्या हिशोबाने ही थाळी पूर्ण तयार देखील होते. परंतु फक्त नैवेद्याची थाळी म्हणून नाही तर कमीत कमी आपल्या घरातनं एखादी पंगत तरी उठली पाहिजे किंवा 2-4 माणसं का होईना जेवून गेली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करायचे आहे. कारण गजानन महाराजांचा एक सल्ला कायम असायचा की तुम्ही भुकेल्याला अन्न द्या, ज्याला वस्त्राची गरज आहे त्यांना वस्त्र द्या. म्हणजे जरी तुम्ही दान करायचं म्हटलं तर बाकी काही जमलं नाही तरी भूक असणाऱ्या माणसाला अन्नाची खूप जास्त गरज असते आणि जर तुमच्याकडे जे जास्त प्रमाणात असेल तर त्याचं दान तुम्ही नक्की करू शकता. आणि प्रकट दिनाच्या निमित्ताने आपण थोडे का होईना अन्नदान करायचे आहे. त्याचप्रमाणे गोडामध्ये आपण शिरा बनवू शकतो, जो आपण प्रसादाचा शिरा किंवा ज्याला आपण रवा म्हणतो तो करू शकतो. आणि हे गजानन महाराज म्हणजेच गणपती बाप्पांचेच रूप आहे, त्यामुळे गणपती बाप्पांना जे जे प्रसाद आवडतात ते ते गजानन महाराजांना आपण अर्पण करू शकतो. म्हणजेच काय तर आपण ज्याला खिरापत म्हणतो ते देऊ शकतो, गुळखोबरं देऊ शकतो किंवा लाडू देऊ शकतो, मोतीचुराचे किंवा बुंदीचे लाडू हे देखील गणपती बाप्पांना जसे प्रिय आहेत ते आपण गजानन महाराजांना प्रसाद म्हणून देऊ शकतो. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उकडलेले किंवा तळलेले मोदक दोन्हीपैकी एक, परंतु वेळेच्या हिशोबाने पाहिलं तर तळणीचे मोदक इझिली होतात. बाकी काही नाही जमलं तर तळणीचे मोदक आपण नक्की करू शकतो आणि हे या नैवेद्याच्या थाळीमध्ये ठेवायचे आहे. तुम्ही एक मोदक करा, 11 मोदक करा, 21 मोदक करा किंवा 51 मोदक करा, तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जितके जमणार आहे, परंतु ते मोदक हे करायलाच हवे, कारण सगळ्यात जास्त आवडता प्रसाद कुठला असेल तर तो मोदकाचा असतो गणपती बाप्पांना. आणि त्याचबरोबरीने गजानन महाराजांना झुणका भाकरी देखील प्रिय आहे, त्यामुळे झुणका भाकर आणि मोदक हे आलेच पाहिजे थाळीमध्ये. हे झाले नैवेद्याच्या थाळीविषयी, परंतु या दिवशी आपण म्हणजेच प्रकट दिनाच्या दिवशी आपण श्री गजानन नमो नमः हा जो काही मंत्र आहे याचा 108 वेळा उच्चार करायचा आहे. म्हणजेच काय तर आपली जी जपमाळ असते ती एक माळी या मंत्राची म्हणायची आहे. यामुळे गजानन महाराजांची आपली जी काही साधी सोपी भक्ती आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे, कारण भक्ताला नामस्मरण ही एकमेव अशी गोष्ट आहे जी लवकर देवापर्यंत पोहोचते आणि जरी साधी सोपी सेवा असली तरी ती तितकीच प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही एक माळ जपाची करायची आहे श्री गजानन नमो नमः. आणि जर नाहीच जमलं तर जय गजानन जय गजानन जय गजानन इतकं साधं सोपं तर आपण नक्कीच म्हणू शकतो. अशा पद्धतीने आपण नामस्मरण करायचं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावी आजही गजानन महाराज कायमस्वरूपी वास्तव्यास आहे आणि आपल्या भाविक भक्तांच्या हाकेला आजही धावून जातात, अशी खूप साऱ्या भाविक भक्तांची भावना आहे आणि ती खरी देखील आहे.